छत्रपती रक्तदान सेवा समिती चांदूर रेल्वे इथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. चांदूर रेल्वे तालुक्यात सातत्यानं रक्तदान सेवा अविरत पुरवणारी छत्रपती रक्तदान सेवा समिती यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजमाता जिजाबाई आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचं औचित्य साधत अकरा जानेवारी रोजी स्थानिक डॉक्टर वा सागर वाघ यांच्या श्रीकृपा हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस तीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तसंकलनाचं काम डॉक्टर पंजाबराव देशमुख रक्तपेढी अमरावती यांनी केलं. प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी छत्रपती रक्तदान सेवा समितीचे अध्यक्ष सौरभ इंगळे, मार्गदर्शक डॉक्टर सागर वाघ, गौरव वाघ, ग्रामपंचायत सदस्य भूषण काळे, माननीय नगराध्यक्ष शिट्टेदादा सूर्यवंशी उपस्थित होते. तर रक- छत्रपती रक्तदान सेवा समितीचे सदस्य डॉक्टर ऋषिकेश फटे, शंतनू काळे, विशाल ठक्कर, केतन कळंबे, तुषार रामेकर, प्रतीक शेलोकार, यश इंगळे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. मराठी नाईन न्यूजसाठी धामणगाव रेल्वे प्रतिनिधी चेतन परडके.